दोन हजार सहामध्ये मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयानं ऐतिहासिक निकाल देत सर्व बारा आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. या अनुषंगानं राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांनी कोर्टावरच ताशेरे ओढत, जर हा बॉम्बस्फोट त्यांनी नाही केला तर मग कुणी शैतान किंवा भूताने येऊन केला का, असा देखील सवाल विचारण्यात आला. यामध्ये दोनशे सहा निष्पाप व्यक्तींचा मृत्यू झाला असून त्यांना न्याय कधी मिळणार, तर संबंधित आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असं देखील विधान करण्यात आलं. तर त्यावेळी संबंधित सर्व पुरावे काँग्रेस सरकारने पाहिजे असे पुरावे सादर केले नसल्याच्या कारणानं आत्ताच्या राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात पुन्हा पुरावे सादर करून मोदींच्या रामराज्यामध्ये सर्व आरोपींना फाशीची शिक्षा होण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली.
मुंबई उच्च न्यायालयाने दोन हजार सहा साली झालेल्या साखळी बॉम्ब स्फोटातील आरोपींना निर्दोष मुक्तता केलेली आहे. सेशन कोर्टने त्यापैकी पाच जणांना फाशीची शिक्षा सुनावली होती, काही जणांना उमरकैदची सजा सुजव सुनावली होती, परंतु त्यांना हायकोर्टाने निर्दोष सोडवलेलं आहे. माझा सवाल आहे की जर हायकोर्टाने त्यांना निर्दोष सोडवलं असेल तर हा बॉम्बस्फोट कुणी शैतानाने केला, कुणी भूताने येऊन केला, कुणी केला? दोनशे सहा निष्पाप जीव गेलेले आहेत, त्यांना न्याय कधी मिळणार? त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. याच्यासाठी राज्य सरकारने पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये गेलं पाहिजे. सर्व पुरावे मजबूतीने सुप्रीम कोर्टाच्या समोर आणले पाहिजेत आणि आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. काँग्रेसच्या राज्यामध्ये दोन हजार सहा साली हा बॉम्बस्फोट झालेला आहे. काँग्रेसची लांगुल चालनाच्या धोरणानुसार त्यांनी हे पुरावे मजबूत ठेवले नव्हते, मजबूत पुरावे कोर्टाच्या समोर आणले नव्हते, हायकोर्टाच्या समोर आणले गेले नाहीत आणि म्हणून आरोपींना निर्दोष सोडावं लागलेलं आहे. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये इमानदार पोलीस अधिकाऱ्यांना एकत्र करून, सगळे पुरावे एकत्र करून, निष्णात वकिलांना सुप्रीम कोर्टासमोर उभे करून ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सरकार, मला खात्री आहे महाराष्ट्राचं सरकार त्यासाठी प्रयत्न करेल. मला खात्री आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या आरोपींना असे मोकळे सोडणार नाहीत. त्यांच्या राज्यामध्ये या दोनशे नऊ जणांना न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
नाही तर हे दोनशे नऊ आत्मे भटकत राहतील आणि त्यांना न्याय मिळणार नाही आणि लोकशाहीवरचा लोकांचा विश्वास उडेल आणि लोकांचा विश्वास लोकशाहीवर, न्यायदेवतेवर प्रस्थापित होण्यासाठी या आरोपींना फाशीची शिजा शिक्षा झालीच पाहिजे.